26 July 2005 हा एक असा दिवस होता की जो मुंबईकर कधीही विसरणार नाही. एका दिवसात एवढा पाऊस पडला की संपूर्ण मुंबई पाण्यात बुडली. न ट्रेन सुरू होत्या, ना रस्ते मोकळे होते आणि विमानतळही बंद झाला होता. 24 तासात तब्बल 944 मिलीमीटर पाऊस, भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी पर्जन्यवृष्टी. आणि आज आपण पाहणार आहोत या दिवसाची खरी कहाणी, 26 July 2005, जेव्हा मुंबई थांबली होती. नमस्कार, मी तुषार ठाकरे आणि तुम्ही पाहत आहात bolmh. सकाळी सगळीकडे सामान्य होतं. लोक नेहमीप्रमाणे ऑफिसला जात होते, ट्रेनमध्ये गर्दी होती आणि पाऊस नेहमीसारखाच वाटत होता. पण दुपारी 2 वाजता आकाशात अचानकपणे काळे ढग जमले आणि मुंबईवर जलप्रलय कोसळला. हा पाऊस काही सामान्य नव्हता, तो एक होता Cloudburst. 24 तासात 944 मिलीमीटर पाऊस एकाच दिवसात. अहो, तुलना करता लंडनसारख्या शहरात वर्षभरात जिथे एवढा पाऊस पडतो ना, तितका पाऊस मुंबईत एका दिवसात पडला. या एकाच गोष्टीने शहराची संपूर्ण यंत्रणा कोलमडून गेली. सकाळी गडगडाट सुरू झाला आणि संध्याकाळपर्यंत शहराचा श्वासच अडला. सायन, कुर्ला, धारावी, अंधेरी, दादर, चेंबूर आणि वांद्र्यासारख्या भागांमध्ये पूर्णपणे पाण्याखाली गेला. मुंबईची लाईफलाईन लोकल ट्रेन अहो ती बंद पडली. लाखो लोक ऑफिसमध्ये अडकले. काही ट्रेनमध्येच रात्रभर थांबले, तर काहींनी चक्क पाण्यातूनच चालत घरी जाण्याचा निर्णय घेतला. या भीषण आपत्तीत सुमारे 500हून अधिक लोकांचं प्राण गेले. अनेक शाळकरी मुले घरी पोहोचू शकले नाहीत. रस्त्यांवर कुठेही मदतीचा हात नव्हता, ना पोलीस, ना ॲम्ब्युलन्स, ना प्रशासन. संपूर्ण मुंबई एका मोठ्या अराजकतेत अडकली होती. आणि हे सगळं घडलं तरी का? अहो, मुंबईचं ड्रेनेज सिस्टीम 100 वर्ष जुनी होती, जी एवढ्या पावसाला पुरेशी नव्हती. नाले तुंबलेले होते, मिठी नदीवर अतिक्रमण, मँग्रोव्हचा नाश आणि बिनधास्त शहरीकरण, आणि यामुळंच पाणी बाहेर जाऊ शकलं नाही. हे फक्त निसर्गाचं नाही, तर माणसांनी तयार केलेलं संकट होतं. पण या अंधारातही एक गोष्ट उजाळून निघाली, ती म्हणजे Mumbai Spirit. लोकांनी एकमेकांना मदत केली. काहींनी अन्न पाणी वाटलं, तर काहींनी आपली घरं अनोळखी लोकांसाठी उघडी ठेवली. रेडिओ स्टेशन तर सतत अपडेट देत राहिले. मुंबईकरांनी एकमेकांचा खंबीरपणे हात धरला आणि या घटनेनंतर मुंबई महापालिकेने स्टॉर्म वॉटर ड्रेनेज प्रोजेक्ट जाहीर केला. मिठी नदीची स्वच्छता प्रकल्प सुरू झाला. हवामान विभागाने अलर्ट सिस्टीम अपग्रेड केली. पण तरीही आजही प्रत्येक वर्षी पावसात मुंबई अडकतेच, कारण बदल खऱ्या अर्थाने अजूनही अपूर्णच आहे.
26 जुलै हा फक्त नैसर्गिक आपत्तीचा दिवस नव्हता, तो एक इशारा होता. आपण तर शहरं तयार करतो, पण निसर्ग बदलतोय. क्लायमेट चेंज, अतिक्रमण आणि भ्रष्ट नियोजन. आपण शहर तयार करतोय, पण निसर्ग बदलतोय. क्लायमेट चेंज, अतिक्रमण आणि भ्रष्ट नियोजन ही आपल्या विनाशाची त्रिसूत्री आहे. पण मुंबई ती पडते आणि पुन्हा उभी राहते. हीच तर आहे खरी Mumbai Spirit.